नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर आपल्या subhash gajare vlog चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर मित्रांनो, आज बऱ्याच दोन चार दिवसातून व्हिडिओ येतो आहे. व्हिडिओला पाहिजे तेवढा आपल्याला वेळ भेटत नाही आणि त्यामुळं जरा थोडं अपडाऊन चाललं आहे सध्या. चॅनलवरती पण रेग्युलर व्हिडिओ पडत नाही आपले आणि थोडं जरा कामामुळं जरा थोडं माइंड अपसेट असतो आणि माइंड अपसेट असल्यावरती मग ते व्हिडिओ बनवणं किंवा काय मला तरी योग्य वाटत नाही. आणि थोडं थोडा जरी वेळ भेटला मला तरी मी ते व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतो. तर चला, वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ मित्रांनो, आपण इंटरनेटच्या युगामध्ये जगतोय आणि हे जीवन एवढं फास्ट झालं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये कोणती तुम्ही सोशल मीडियावरली गोष्ट घ्या, त्याचे दोन परिणाम निघतात, एक वाईट एक चांगला. आणि आता सध्या एक ट्रेंड चालू आहे ए I A आयचे फोटो एडिट असतील, व्हिडिओ एडिट असतील, हे मोठ्या प्रमाणात ट्रेंड चालू आहे. पाठीमागं पण ए आयचा ट्रेंड आला होता फोटोचा, आता पुन्हा नवीन एक ट्रेंड आला आहे. तर याचे काही गोष्टी तुम्हाला दिसत असतील सोप्या, परंतु पाहिजे तेवढ्या सोप्या नाही मित्रांनो. या गोष्टी भरपूर प्रमाणात याचे दुष्परिणाम समोर यायला लागले आणि भरपूर ठिकाणी भरपूर पोलीस स्टेशनमध्ये या गोष्टींचा तक्रारी पण आल्यात. आणि ह्या गोष्टीपासून लांब का राहिलं पाहिजे. जरी तुम्हाला दिसायला हे एकदम ए आयची दुनिया जी आहे एकदम अशी चांगल्या प्रकारे दिसू शकते, परंतु जेवढं चांगलं दिसते तेवढं हे चांगलं नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही गुगलवर तुमचे फोटो अपलोड करता तर त्याचे दुष्परिणाम कशा प्रकारे असू शकतात त्याच्यावरतीच आपण बोलणार आहे. तर चला, तुम्हाला याविषयी मी थोडी जानकारी माहिती मला याच्यामध्ये आहे किंवा आलेली आहे आणि वाटलं की बाबा आपले जे साधे सरळ माणसं आहेत यांना थोडं ट्रेंड एखादा आला तर ते लगेच पटकन त्याच्यावरती विश्वास ठेवतात आणि मग विश्वास ठेवल्यानंतर भरपूर त्याच्याबद्दल कोणत्या कोणत्या वाईट गोष्टी आपल्यासोबत घडू शकतात, ह्या गोष्टींपासून कसं लांब राहायचं या गोष्टींबद्दल आपण बोलणार आहे. हा ए आयचा ट्रेंड आला आणि ट्रेंड आल्यानंतर याच्यावरती भरपूर म्हणजे टोटल सोशल मीडियावरती जेवढी लोकं ॲक्टिव्ह आहेत, व्हॉट्सअप असेल, यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, फेसबुक असेल, ह्या गोष्टीवरती हे व्हिडिओ फोटो व्हायरल व्हायला लागले. व्हायरल व्हायला लागल्यावरती शहरातील लोकं असतील, ही लोकं काय करतात, हे ट्रेंड फॉलो करतात. आणि याचा फरक आपल्या जे गावाखेड्यामध्ये जी मुलं असतील, मुली असतील, जे त्यांचे आईवडील असतील किंवा अजून लहान लहान मुलं असतील, ही सर्व हा ट्रेंड फॉलो करतात. तर फॉलो करतात, काय करतात, तो ए आयचा हे विषय मित्रांनो, ए आय हा गुगलवरती जाऊन तुम्हाला तुमचे फोटो अपलोड करायला सांगतो आणि त्याच्यामध्ये आपण बारीक डिटेल वाचत नाही. त्याच्यामध्ये भरपूर प्रकारच्या बारीक डिटेल्स दिलेल्या असतात आपल्याला की तुमच्या फोटोचा मिसयूज होऊ शकतो किंवा या बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात, त्याच्यामधून तुम्हाला आर्थिक सामोरं जावं लागू शकतं. मग ह्या गोष्टी काय होते, आपण वाचत नाही. लहान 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 ज्या त्यांच्या त्या ह्या असतात, छोट्या छोट्या टिप्स असतात, त्या वाचल्या पाहिजे आपण, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण ते आपण वाचत नाही आणि आपण ते ऑल अलो वगैरे ते करत राहतो. तसे तसे ते स्टेप बाय स्टेप पुढं जातं आणि त्या स्टेप बाय स्टेपवरती त्यांनी सगळी माहिती दिलेली आहे. तुम्ही याच्यामधून तुमचं नुकसान काय होऊ शकतं, तुमचा फायदा काय होऊ शकतो. फायदा दहा टक्के असेल तर नव्वद टक्के तुमचं नुकसानच आहे सोशल मीडियाच्या याच्यावरती. फोटो जर तुम्ही फोटो असेल, व्हिडिओ असेल जर अपलोड करत असाल तर नक्की या गोष्टीपासून सावध व्हा आणि मी जे काही सांगतोय या गोष्टीकडे लक्ष द्या. मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपला स्वतःचा पर्सनली फोटो किंवा व्हिडिओ त्या गुगलवरती, ए आयवरती अपलोड करतो आणि अपलोड केल्यानंतर मित्रांनो चांगल्या प्रकारे एडिट होऊन आपल्याकडं तो येतो, परंतु आपण ते एक काय म्हणतात ना, दिखाव्याची दुनिया, ती त्या पद्धतीचा मायाजाळ आहे, त्या मायाजाळमध्ये आपल्याला फसवलं जातं. चांगल्या पद्धतीचा आपल्याला परफॉर्म दिला जातो आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात अडकत जातो. आपण अजून आपले पर्सनली फोटो असतील, आपल्या फॅमिलीचे असेल, आपल्या पत्नीचे, बहिणीचे, आईचे, भावाचे, वडिलांचे, यांचे फॅमिली फोटो आपण ग्रुपवर टाकत असतो. तर होतं काय, ज्यावेळेस आपला तो ट्रेंड निघून जातो आणि ट्रेंड जास्त दिवस चालत नाही मित्रांनो, मुश्किलने आठ पंधरा वीस दिवस, याच्यापेक्षा जास्त हा ट्रेंड चालत नाही. आणि हे झाल्यानंतर काय होतं, तुमची पर्सनल डिटेल, तुमचे पर्सनल फोटो, तुमच्या त्या ए आय ट्रेंडवरती तुम्हाला कपडेसुद्धा चेंज करतात, तुमचा पेहराव पूर्ण चेंज करीत्यात. याच्यावरून आपण ओळखून घेतलं पाहिजे की बुवा हा ए I trend नेमकी आहे काय. तर हा ए I trend हा आहे, तुमचे कपडे ज्यावेळेस तो उतरवू शकतो किंवा चेंज करू शकतो त्यावेळेस तुम्हाला कोणत्या संकटांना सामोरं जावं जावं लागू शकतं या गोष्टीचा तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. तर फोटो असेल तर त्या फोटोमध्ये तुम्ही एकटे जर असाल तर तुम्ही जर हेअर तर एकदम हुबेहूब मुलगी, एकदम हुबेहूब भारतीय महिला असेल, मुलगी असेल, तुमच्या शेजारी कोणीही बोलू शकत नाही का हा एडिट केलेला फोटो आहे. हुबेहूब ते फोटो तयार करतात आणि ती तुमच्यापर्यंत पोचवतं. तुमच्यापर्यंत ज्या अर्थी ते पोचवतं आहे, जी एखादी मुलगी तुमच्यासोबत नाही तरीही तुमच्यावर तो फोटो येतो आहे, किंवा एखादी मुलगी तिचा ड्रेस ते चेंज करतं, वेगळ्या प्रकारचा वेगवेगळ्या प्रकारचा ड्रेस असेल, डिझाईन असेल, ते ए I ट्रेंड चेंज करत राहतं आपल्या शरीरावरती. मग यातून तुम्हाला एक गोष्ट समजायला पाहिजे का बुवा हे जर आपले कपडे चेंज करू शकतं तर आपले कपडे उतरवूही शकतं. आणि जे आपली पर्सनल इमेज आहे, जे आपले अस्तित्व असतं की आपलं शरीर <clears throat> किंवा जी आपली सेक्युरिटी असते पर्सनल, का बुवा जे आपण ज्या गोष्टी समाजापासून थोड्या लांब ठेवतो त्या गोष्टी जर तुमच्या समाजासमोर उघड्या होत असतील तर तो ट्रेंड काय कामाचा. त्या ट्रेंडपासून खरंच आपण लांब राहिलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यावरती तुमचे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पण बनवू शकतात, तुमचा चेहरा लावून त्या ठिकाणी भरपूर मिसयूज होऊ शकतं, होऊ शकतं नाही झालेलं आहे. आणि भरपूर तक्रारी पोलीस स्टेशनला दाखल पण झाल्या. आणि याच्यातून ते मुलं मुली यांचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं की ज्यावेळेस तुमचं सगळं पर्सनल डिटेल असेल, पर्सनल ज्या ठिकाणी मिसयूज केला जातो आणि ते व्हिडिओ व्हाय फोटो व्हायरल हो झाले जातात, त्यावेळेस समाजामध्ये आपले आईवडील असतील, आपला बहीणभाऊ असतील किंवा आपले नातेवाईक असतील, यांच्यामध्ये आपल्याला कुठेही तोंड दाखवायला जागा राहत नाही. आणि त्याच्यातून मग आपण एक वेगळा का बाबा आता एवढं माझी बदनामी झाली, या गोष्टी झाल्या, त्याच्यातून मग माणूस वेगळं काहीतरी पाऊल उचलतो आणि आपल्या आयुष्याची वाताहत लागून जाते. आपली तर वाताहत लागते, परंतु आपल्या पाठीमागं आपला परिवार पण आहे, आपल्या परिवारसुद्धा पूर्ण कोलमडून जातो का आयुष्यभर ती बदनामी जी असते ती आपल्याला, आपल्या आईवडिलांना, आपल्या परिवाराला ती सहन करावं लागते. तर ह्या गोष्टी आहेत मित्रांनो. भरपूर प्रमाणात तुमचा व्हिडिओमधला व्हॉईस असेल, आवाज असेल, तो आवाजसुद्धा मिसयूज होतो. कसा होतो तर तुमचे नातेवाईक असतील किंवा तुमचे कोणी जवळचे रिश्तेदार असतील किंवा घरातलं कोणी व्यक्ती असेल तर त्याला फोन करून वेगळ्या पद्धतीने घाबरवून दिलं जातं आणि तुमच्याकडं पैशाची मागणी केली जाते. तर अशा प्रकारे मित्रांनो भरपूर त्याचा नुकसान आहे ए आय ट्रेंडचा. याच्यापासून मी तरी हात जोडून तुम्हाला विनंती करतो की महिला असतील, मुलं असतील, आपल्या परिवारातील मुलांकडं मुलींकडं लक्ष द्या, या गोष्टीपासून त्यांना सावध करा. आणि जे आपल्याला ज्या संकटांना सामोरं जावं लागणार आहे त्याच्यापासून आधीच आपण बाजूला व्हा, अलिप्त व्हा. आपल्या मुलांना सांगा की ह्या गोष्टीचा दुष्परिणाम कशाप्रकारे होऊ शकतो किंवा आपल्याला कशाप्रकारे संकट आपण ओढवून घेतोय घेऊ शकतो, ह्या गोष्टींचा आपल्या मुलांना कल्पना द्या. आणि होता होईल तेवढं या ए आय ट्रेंडपासून लांब राहा. कारण भरपूर मुलींचे मुलांचं सगळ्यात महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर जे मुलं मुली आहेत यांनी प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट आहे, ह्या गोष्टीपासून लांब राहा. कारण तुमचं लग्न झालेलं नसतं आणि लग्नाच्या आधी जर ह्या गोष्टी जर तुमच्या आयुष्यामध्ये जर घडल्या तर तुमचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन जाणार आहे. त्यामुळं ह्या गोष्टींपासून लांब राहा आणि आपलं जे आयुष्य आहे सुखासमाधानाने जगा. ही सोशल मीडिया आहे, ही इंटरनेट आहे, ही दुनिया दिसते तेवढी सोपी नाही आहे. याच्यामध्ये भरपूर त्रास, भरपूर गोष्टी, ज्यावेळेस आपला फेस त्या ठिकाणी स्कॅन केला जातो किंवा आपलं शरीर फोटोमधून ते स्कॅन केलं जातं, त्याचं भरपूर प्रमाणात मिसयूज केला जातो. आणि या गोष्टी दिसतात तेवढ्या सोप्या नाही मित्रांनो. त्यामुळं ह्या गोष्टीपासून होता होईल तेवढं तुम्हाला हात जोडून विनंती, याच्यापासून लांब राहा आणि आपल्या परिवाराला, आपल्याला स्वतःला त्या बदनामीपासून लांब ठेवा. जेवढं होता होईल तेवढं सुखी समाधानी आयुष्य जगा. एका चुकीमुळं, आपल्या एका चुकीमुळं आपल्या परिवाराला, आपल्याला त्या गोष्टीचा नाहक त्रास सहन करावा लागणार आहे. ह्या गोष्टीकडे लक्ष द्या आणि जे तुम्ही सुखासमाधानाचं आयुष्य जगताय चांगल्या प्रकारे जगा, एवढंच सांगेल. आणि हा ए I trend आहे याच्यापासून लांब राहा, मनापासून सांगतो मित्रांनो. व्हिडिओ बनवायला माझ्याकडे एवढा वेळ नव्हता, परंतु ह्या गोष्टी ज्यावेळेस मला समजल्या त्यावेळेस मला वेळ काढावा लागला आणि ह्या गोष्टी कॅमेरासमोर येऊन बोलतो आहे. त्याला कारणच आहे की मी म्हणतो कमीत कमी दहा वीस लोकांनी जरी ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या तरी आपला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश सफल आहे, बाकी काय नाही. मित्रांनो, सावध राहा या सोशल मीडियाच्या दुनियापासून आणि स्वतःला, परिवाराला आपल्या याच्यापासून लांब ठेवा होता होईल तेवढं. आणि मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि याच्यामध्ये सांगितलेली माहिती बरोबर आहे का चुकीची आहे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. व्हिडिओला शेअर जरूर करा, कारण तुमच्या एका शेअरने जर कोणाचं आयुष्य बदनाम होण्यापासून किंवा उद्ध्वस्त होण्यापासून जर वाचत असेल तर नक्की व्हिडिओ शेअर करा. आणि थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.